नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये काही महत्त्वाच्या जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे याची माहितीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की ही ऑर्डनन्स फॅक्टरीची पी डी एफ आहे. ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. सो मित्रांनो, या ठिकाणी पाहता की तुम्ही डायरेक्ट मी तुम्हाला व्हॅकन्सी आणि महत्त्व महत्त्वाची अपडेट सांगणार आहोत. या ठिकाणी पाहता की व्हॅकन्सीबद्दल एकूण टोटल जागा काढल्या आहेत चौऱ्याण्णव. त्याचप्रमाणे या ठिकाणी ओपनच्या जागा आहेत एक्केचाळीस आणि ओ बी सीच्या जागा आहेत पंचवीस. त्याचप्रमाणे एस सीच्या जागा आहेत नऊ, एस टीच्या आहेत नऊ आणि ई डब्ल्यू एसच्या दहा. त्याचप्रमाणे एक्स सर्व्हिसमॅनच्या दहा. अशा प्रकारे एकूणच चौऱ्याण्णव जागेसाठी मोठ्या प्रमाणात यांनी ॲड काढलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पोस्ट दिलेली आहे नंबर एकमध्ये name of the post D W B म्हणजे danger building worker, personnel of A O C P trade on tenure basis. अशा प्रकारे या ठिकाणी पदाचे नाव दिलेले असून त्याचप्रमाणे पे स्केल आहे एकोणीस हजार नऊशे प्लस डी ए. त्यानंतर स्किल लेवलमध्ये स्किल्ड अशा प्रकारे या ठिकाणी दिलेलं असून तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ पाहून पद्धतशीरपणे अप्लाय करायचा आहे. त्या मित्रांनो, या ठिकाणी दिलं आहे की त्यांनी क्वालिफिकेशन, यामध्ये क्वालिफिकेशन मागितलेलं आहे candidate passing N A C N T C certificate issue by N C T V किंवा now N C T V of. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी थोडक्यात सांगायचं मत म्हटलं म्हणजे आवश्यक शैक्षणिक पात्रतामध्ये सदरील भरतीचा अर्ज स्वीकारण्याचे पदानुसार मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी पास असणे आवश्यक आहे आणि संबंधित क्षेत्रातून I T I pass उमेदवार अर्ज करण्यास पात्र असणार आहेत. म्हणजे मित्रांनो, दहावी pass plus I T I असणे आवश्यक आहे, तरच या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी समोर सांगितलेलं आहे की अर्जाची प्रक्रिया, सदरील भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी ऑफलाईन अर्ज भर भरणार आहे आणि अर्जाची प्रिंट आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला पी डी एफ आणि अर्ज दोन्हीही मिळणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी अर्ज भरण्याचे शुल्क, अर्ज भरण्यास शुल्क नाही, म्हणजे सदर हा फॉर्म पूर्णपणे माफ फी माफ असून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे चलन आणि डी डी नाही आहे. त्याचप्रमाणे निवड प्रक्रिया, तुमची उमेदवाराची निवड ही परीक्षा किंवा मुलाखत द्वारे होणार आहे. परीक्षा किंवा मुलाखत या दोनपैकी एक एक या ठिकाणी घेणार आहेत.
सो मित्रांनो, अशा प्रकारे हे पी डी एफ दिलेले असून याला वेतन दिले आहे एकोणीस हजार नऊशे. त्याचप्रमाणे वयाची अट आहे अठरा ते प पस्तीस वर्ष वयोगटातील उमेदवार या ठिकाणी अर्ज करतात. म्हणजे अठरा ते पस्तीस वर्ष या ठिकाणी तुम्हाला वय दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज ऑफलाईन पद्धतीने भरायचे आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला अर्जासोबत कोणते कोणते जोडायचे ते या ठिकाणी पाहूया. त्याचप्रमाणे या ठिकाणी दिलेलं आहे की एक पासपोर्ट साईजचा फोटो अर्जावर चिप चिटकायचा आहे. त्याचप्रमाणे एक ओळखीचा पुरावा, आधार कार्ड, पासपोर्ट, मतदान कार्ड अशा प्रकारे एक या ठिकाणी तुम्हाला अर्जासोबत प्रिंट किंवा झेरॉक्स लावायची आहे. त्याचप्रमाणे रहिवासी दाखला, त्यानंतर उमेदवाराची स्वाक्षरी म्हणजे अर्जावर तुम्हाला सही मारायची आहे. त्यानंतर टी सी शाळा सोडा दाखला आणि शैक्षणिक कागदपत्रे म्हणजे दहावी बारावी जे झालं असेल ते. त्यानंतर उमेदवार जातीचा दाखला, non criminal domicile, M S C I T आणि अनुभव असल्यास संबंधित डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला पाठवायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी दिलेला आहे की अर्ज पाठवण्याचा पत्ता दिलेला आहे की the Chief General Manager Ordnance Factory Bhandara, जिल्हा भंडारा, महाराष्ट्र आणि पिनकोड दिला आहे चार चार एक नऊ झिरो सहा. अशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली असून जर का तुम्हाला अजून काही डाऊट असेल तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून तुम्हाला पद्धतशीरपणे पाहायची आहे तेव्हाच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. या ठिकाणी दिलेला आहे की इंग्लिशमध्ये पत्ता the Chief General Manager Ordnance Factory Bhandara, district Bhandara, Maharashtra, pin code अशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण पी डी एफमध्ये पूर्ण ए टू झेड माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्याचप्रमाणे तरी मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तसे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये अवश्य देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी पाहता की हे फॉर्मची पी डी एफ आहे. हा फॉर्म तुम्हाला काढून या ठिकाणी हाताने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचप्रमाणे हाताने फॉर्म भरल्यावर तुम्हाला बाय पोस्ट त्या मी सांगितलेल्या पत्त्यावर तुम्हाला या ठिकाणी सेंड करायचा आहे. आणि जर का तुम्हाला फॉर्म कसा भरावा एका जर माहीत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय किंवा एक व्हिडिओ या ठिकाणी बनवत देणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे या ऑर्डनन्स फॅक्टरीचा व्हिडिओ तुम्हाला सांगितला असून जर का व्हिडिओमध्ये काही समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.